Narayangaon बस स्थानकावर महिलेच्या पिशवीतील दागिने चोरून पोबारा करणाऱ्या संशयित महिलेला नाशिककडे जाणाऱ्या बसचा पाठलाग करून आळेफाटा येथे ठोकल्या बेड्या. संबंधित महिलेकडून 2,66,000 रुपयांचे दागिने हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले, अशी माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी झंझावात न्यूजला दिली. जुन्नर येथील पुष्पा रामदास दिवेकर ही महिला आज दुपारी 2च्या सुमारास पुण्याला जाण्यासाठी नारायणगाव बस स्थानकावर पतीसमवेत बसची वाट पाहत उभी होती. त्याच दरम्यान एक संशयित महिला सदर महिलेच्या मागे पुढे फिरत होती. बस स्थानकावरील गर्दीचा फायदा घेऊन हातचलाखीने सदर महिलेच्या बॅगेतील दागिने या संशयित महिलेने चोरले. प्रवासी दिवेकर महिलेच्या लक्षात आले. त्यांनी तात्काळ नारायणगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांनी नारायणगाव ते आळेफाटा दरम्यान तपासाची चक्रे फिरवली. नारायणगाव बस स्थानकावरील तिसरा डोळा म्हणजे CCTV footage तपासण्यात आले. काही तांत्रिक बाबी आणि CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांना तपासाची दिशा मिळाली आणि योग्य धागाही मिळाला. नारायणगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक सोमशेखर शेटे, मंगेश लोखंडे, महिला पोलीस हवालदार स्वर्णा गडगे, पोलीस पाटील सुशांत भुजबळ, पोलीस मित्र मुनाफ पिंजारी, पोलीस पायलट विजय नेहरकर, पोलीस पथकाला पोलीस मित्र PS Sonawane, Jagannath Kamble, Ram Balshinge यांनी संशयित महिलेचे CCTV footage आणि तांत्रिक माहिती दिली. आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार सचिन सातपुते यांनी आळेफाटा येथे नाशिकच्या दिशेला जाणारी ST bus थांबवली आणि चित्रपटात शोभेल अशी तपासणी चालू झाली. संशयित महिलेला पोलिसांनी ताब्यात घेऊन महिला पोलीस हवालदार सुवर्णा गडगे यांनी त्यांची झडती घेतली असता महिलेकडे चोरीचा ऐवज मिळाला. त्यात सोन्याचे मंगळसूत्र व अंगठी हस्तगत करून संध्या संतोष शेटे, वय 45, राहणार वर्धा, जिल्हा वर्धा असे अटक केलेल्या महिलेचे नाव आहे. पुढील तपास नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दत्ता तळपाडे व त्यांचे सहकारी करीत आहेत. Bureau report, Zanzavat news, Narayangaon.